वाडी वस्तीवरली माणसं दरवाजे उघडे ठेवून जेवतात आणि गावात, आता शहरातलं सोडा हो, खेडे गावात सुद्धा आता घरात जेवायला बसले की दरवाजे लावून जेवतात. दुसरी गोष्ट, आता घरामध्ये जेवायला बसलं तर टोपलं उघडं ठेवतात आणि जुनी माणसं टोपलं झाकून आपल्याला वाढतात. सोयीचं कोणतं आहे? किती लोकांना सांगता येईल? सांगा. जर चार माणसं जेवायला बसली तर मध्ये टोपलं ठेवलं जातं का? जी वाढणारी बाई आहे तिच्या उजव्या हाताला मागच्या बाजूला किंवा डाव्या हाताला असत, इकडे जेवायला बसली तर डाव्या हाताला टोपलं असतं, ते भाकरी मोडून देते, टोपलं झाकून ठेवते. आत्ताची घरातली बाई जेवायला वाटते, टोपलं पुढं उघडे ठेवते. तुम्हाला वाढलं एवढंच खायचंय, परत मागायचं असेल तर टोपल्याकडे बघा. म्हणजे मी इथलं सांगत नाही, सगळीकडे ही रचना आहे. म्हणजे परमार्थामध्ये असंच झालेलं आहे की सगळ्यांची मन संकुचित आहे, एकाच्या अंतकरणामध्ये परमार्थाबद्दल शुद्धता नाही. परमार्थ करायचा फलाची अपेक्षा ठेवून, परमार्थ करायचा आहे काहीतरी मला भरपूर गडगंज मिळेल म्हणून, का परमार्थ करायचा आहे माझ्या घरातली भांडणं मिटावी म्हणून, परमार्थ करायचा आहे नवरा बायकोचा चांगल्या प्रकारचे चालावे म्हणून, माझी मुलं संस्कारित व्हावी म्हणून परमार्थ करायचा आहे. पण या देहाचा उद्धार व्हावा असं किती लोकांना वाटतं? काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, तुम्ही सांगा संत जन करा समाधान. किती लोकांना वाटतं? कोणालाच नाही महाराज, कोणालाच नाही. उघडे गेलं नागड्यापाशी रातभर थंडीने कातरून मेलं, तसा तुमचा आमचा परमार्थ चाललेला आहे. ज्या परमार्थामध्ये एरंडाचं गुऱ्हाळ आहे, भरपूर रस गाळला, किती ढेपागुळ होईल?
अजिबात नाही.
एरंडाचं गुऱ्हाळ आहे बाबा, किती ढेपा तयार होतील? तसं तुमचा आमचा जो परमार्थ चाललेला आहे हा परमार्थ अशाच प्रकारचा आहे. सगळीजण आज दत्त जयंतीच्या निमित्ताने 20 नाही 25 रुपये 40 रुपये नारळ आणला असला तरी फोडतीलच आणि त्याचं पाणी दत्ताच्या चेहऱ्यावर फेकून देतील. आणि एवढं एवढंसं नरोटीला धरून जी सुटत नाही खोबरं तेवढं खोबरं देवापुढे ठेवतील आणि निसटलेलं खोबरं घरी घेऊन जातील. लक्षात आलं? अशा प्रकारचा आपला परमार्थ आहे. मग असा परमार्थ आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंद देईल का? कसा देईल महाराज?
मग अनेक महान पतिव्रता स्त्रियांचा इतिहास या ठिकाणी सांगणारा हा आजचा अभंग आहे. नव्हे नव्हे आजचा दिवस आहे की ज्या दिवशी आज आपल्याला या ठिकाणी दत्त गुरुच्या माध्यमातून आपल्या परमार्थाची जी रचना उभी राहिली, त्या रचनेचं मूळ धोतक जर काय असेल तर हे या ठिकाणची असणारी महान पतिव्रता अनुसया मातेचं जीवन चरित्र आपल्याला ऐकायचं आहे. विठ्ठल.